आंबेगाव तालुक्यातील दलित समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्यामार्फत पाठपुरावा करणार गौतमराव खरात. आंबेगाव तालुक्यात अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या प्रश्नांसाठी तालुक्यातील कार्यकर्ते प्रत्येक वस्तीत जाऊन जनजागृती करीत आहेत. नुकताच जनजागृती अभियानाचा दुसरा टप्पा भीमाशंकर ते मापोली गाव पर्यंत पार पडला आहे. यामध्ये भीमाशंकर, कोंढवळे, निगडाळे, राजपूर, तळेघर, जांभोरी, पोखरी राजेवाडी, मापोली या गावातील दलित वस्तीतील नागरिकांना भेटून समाजाचे प्रलंबित प्रश्न समजून सांगण्यात आले. यात अनेक वर्षापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा स्मारक आणि संविधान भवन, सामाजिक न्याय विभागाची मुलामुलींसाठी वसतिगृह आणि जिल्हा परिषद व पंचायत समितीमध्ये अनुजाती व नवबौद्ध समाजाला आरक्षण या मागण्या पूर्ण होण्यासाठी समाजाचा पाठिंबा व आशीर्वाद मिळण्यासाठी समाजातील कार्यकर्ते अहोरात्र खेड्यापाड्यात जाऊन लोकांमध्ये जनजागृती करीत असून त्या वस्तीतील वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वरूपाच्या समस्या जाणून त्यांचा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करीत असून या सर्व बाबी तालुक्याच्या संपूर्ण दौरा झाल्यानंतर आंबेगाव तालुक्याचे भाग्यविधाते दिलीपराव वळसे पाटील यांच्यापर्यंत पोहोचून मार्ग काढणार असल्याची माहिती युगप्रवर्तक प्रतिष्ठानचे अध्यक्ष गौतमराव खरात यांनी दिली.
आनंदराव साळवे, संतोष देठे, रमाकांत जाधव, रवी फाले, खंडूशेठ थोरात, मनोज थोरात.
त्यांच्यासोबत विठ्ठलदादा टिंगरे, अक्षय साळवे, विजय अभंग, विवेक थोरात, जनार्दन साळवे, शंकर सोनवणे, राहुल गायकवाड, संजय सरवदे, भगवान शिंदे, अशोक शिंदे, शांताराम साळवे, वामन शिंदे, पांडुरंग गायकवाड, अनिता शिंदे, सुजाता शिंदे, लीलाबाई शिंदे, पद्मावती साळवे, छाया कसबे, हिरामन वाघमारे, मच्छिंद्र वाघमारे तसेच विकास वाघमारे, शंकर शिंदे, देवानंद कसबे आदी मान्यवर उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्वच महापुरुषांना विनम्र असं अभिवादन करतो. खरं तर आंबेगाव तालुक्याचा जर आपण विचार केला तर राजपूर जर सोडलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा आंबेगाव तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही. खरं तर जगाच्या पाठीवरती आपल्याला अनेक बाबासाहेबांचे पुतळे भेट पाहायला भेटतात. त्याचप्रमाणे विदेशात जरी आपण गेलो तर कोलंबिया विद्यापीठासारख्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे इथल्या गोरगरीब पोरानं शिकलं पाहिजे, आपल्या आयुष्यामध्ये उंच भरारी घेतली पाहिजे, याची जर ऊर्जा कोण देत असेल आणि भारतातल्या सर्व नागरिकांना समानतेचा स्वातंत्र्याचा अधिकार जर कोण देत असेल आणि सर्व हक्क कोण देत असेल तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देतात. परंतु याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्मारक आणि पुतळा हा राजपूर जर सोडला तर आपल्याला आंबेगाव तालुक्याच्या मुख्य ठिकाणी कुठं दिसत नाही. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना मानणारे भीम अनुयायी हे आता आंबेगाव तालुक्याच्या प्रत्येक गावामध्ये जाऊन, प्रत्येक खेड्यामध्ये जाऊन, प्रत्येक वस्तीमध्ये जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे यासाठी समाजामध्ये जनजागृती करण्याचं काम करत आहेत. आणि मग यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा झाला पाहिजे, त्याचप्रमाणे त्यांचं स्मारक झालं पाहिजे, त्याचप्रमाणे अनुसूचित जातीच्या मुलांसाठी शासकीय वसतिगृह झालं पाहिजे आणि ह्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांच्यामध्ये तिथल्या दलितांच्या पोरांना सुद्धा काही हक्क अधिकार भेटले पाहिजेत, यासाठी हे सर्वच भीम अनुयायी या ठिकाणी जमलेले आहेत. मी या सर्वांचं आंबेगाव तालुक्याच्या तमाम आंबेडकरी चळवळीच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपण असंच कार्य करा हीच सदिच्छा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व आंबेगाव तालुक्यातील हे सर्व भीमानुयायी मान्यवर, आपण या तालुक्यामध्ये बऱ्याच काळापासून जो आपला बाबासाहेबांचा पुतळ्याचा विषय रेंगाळलेला होता तो हाती घेतलेला आहे आणि परिश्रमपूर्वक ते तुमचा प्रयत्न चालू आहे. तर आम्हाला खूप या तालुक्यातल्या प्रत्येक गावातल्या लोकांना आनंद होत आहे. तर मापोली या गावातर्फे आम्ही जे जे काही ते आहोत बांधव, आपले सर्व प्रयत्नात आम्ही सहभागी होणार आहोत. आपण या ठिकाणी आलो त्याबद्दल सर्वांच्या वतीने आपले आभार. ओके.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मी रमाकांत भिवाई जाधव. पोखरी गावामध्ये हे सगळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे अभियान चालू आहे आणि ह्या अभियानामध्ये हे सर्वजण अ, बौद्ध अनुयायी जे सामील झाले यांना पोखरी गावामध्ये अ, मी माझ्या वतीने, माझ्या पोखरी गावाच्या वतीने अभिनंदन आणि आभार वा- व्यक्त करतो. ते कार्य पुढे चालू ठेवावे आणि गेल्या चाळीस वर्षापासून हे का काम, हे कार्य अ, स्थगिती मिळाली होती, ते पुन्हा जनजागृती ह्या मंडळाच्या मार्फत आणि या अनुयायांच्या मार्फत चालू आहे. यांना माझ्यातर्फे शुभेच्छा आणि पोखरी गावाच्या तर्फे शुभेच्छा. जय भीम.
मी पद्मा शांताराम साळवे बोलते, राहणार मापोली. हे जे आमचे आलेत ना माणसे इथं गलीत, बाबासाहेबांचा पुतळा आम्हाला आमच्या जिल्ह्यात मा- तालुक्यात पाहिजे. हे खूप खूप म्हणजे आम्हाला खूप बरं वाटलंय. हा त्यांचा विचार मांडलेत त्यांनी, आम्हाला आम्हाला एक खूप आनंद झालाय. हा त्यांचा आम्हाला त्यांचा पाठिंबा आहे.
जय भीम.
ठीक.
जय भीम.